नमस्कार, MADHAVI'S FASHIONमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, साडीचा कोस कसा काढायचा किंवा साडीला पिको करताना येणाऱ्या प्रॉब्लेमबद्दल. तर त्याच्या संदर्भात आजचा हा छोटासा एक व्हिडिओ बनवते. बऱ्याच जणांना तो व्हिडिओ आवडला, बऱ्याच जणांना तो फॉल पिको करताना प्रॉब्लेम येतो, साडी क्रॉस असते, तर ती कशा पद्धतीने आपल्याला त्याचा कोस काढायचा किंवा ती सरळ करायची याच्यासाठी छोटासा एक व्हिडिओ बनवते. बघा, भरपूर प्रकारच्या रोज रोज नवीन साड्या येत असतात, तर आपल्याला ते ओळखता आली पाहिजे. काही काही अशा बघा ताणणाऱ्या साड्या असतात, काही नेटचा कपडा असतो, काहींची विविंगच तशी असते. तर आता बघा इथे तुम्हाला दिसत असेल या साडीचं पदराची साईड आहे, तर ही खूप क्रॉसमध्ये पहिलीच दिलेली आहे, तर आपण हे कट नाही करू शकत, कारण पदराची साईड आहे ती कापायला गेली तर त्याची जी डिझाईन दिलेली असते ना, ती डिझाईनसुद्धा जाते. त्याच्यामुळं आपल्याला जी काही लाईन त्यांनी दिलेली असेल ना, त्या लाईननुसारच कटिंग करून पिको जो आहे तो करायचा असतो. बारीक सारीकशा गोष्टी आहेत, पण तो खूप त्रासदायक असतात त्या आपल्याला, आणि कस्टमरला असं वाटतं की काय तुम्ही व्यवस्थित केलेलं नाही आहे, ते क्रॉसेस खूप दिसते. तर ह्या अशा बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या तुम्ही स्वतःसुद्धा समजून घ्यायला पाहिजेत आणि कस्टमरलासुद्धा समजून द्यायला पाहिजेत. माझ्याकडे रोज भरपूर साड्या येत असतात, तुम्हाला रोज व्हिडिओ काहीतरी बनवून टाकावा असंच वाटत असतो, पण प्रत्येक वेळेला खूप घाईचं काम चालू असतं, त्याच्यामुळं नाही व्हिडिओ बनवता येत. तर आज थोडा वेळेत वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी शेअर करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.